तुमचा खास कार्यक्रम आणि जागा हवी आहे परफेक्ट तर मग या स्काय शूट्स अँड एन, एन बँक्वेट हॉल एवला येथे उपलब्ध आहेत एसी आणि नॉन ए सी रूम्स फ्री वायफाय फ्री पार्किंग जिम सुविधा बर्थडे पार्टी असो एंगेजमेंट असो किंवा कुठलाही कार्यक्रम सर्वांसाठी एकच ठिकाण स्काय शूट्स अँड एन, एन बँक्वेट हॉल दराडे कॉम्प्लेक्स तिसरा मजला नगर मनमाड हायवे येवला बटाव ऑनलाईन ग्राहक सेवा केंद्र अर्जंट पासपोर्ट फोटो काढून मिळेल ठिकाण अमरधाम रोड विक्रांती हॉटेलसमोर येवला बटाव फोटो स्टुडिओ